bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण 11वे. इनामदारांच्या सुनेला माहेरी घेऊन गेलेली बैलगाडी परत गावात आली. बैलगाडी इनामदारांच्या वाड्यासमोर थांबली. इनामदारांच्या सूनबाईने आक्रोश केला. गल्लीत दंगा झाला. सूनबाई रडतच वाड्यात शिरली. पण वाड्यात इनामदार नव्हते, कोणी गडी माणसं नव्हती. गल्लीत पण पुरुष माणसं हजर नव्हती. फक्त बायकांचा व लहान मुलांचाच घोळका काय घडलं या विचारानं वाड्यात शिरला. हा हा म्हणता इनामदारांच्या सुनेची वाटमारी झाल्याची बातमी त्यांच्या वाड्यातून बाहेर पडली आणि गावात पसरली. मळ्यातल्या गंजीला व छपराला आग लागली म्हणून जवळजवळ निम्मा गाव इनामदारांच्या मळ्यात जमला होता. माणसं आग विझवण्यासाठी झटत होती. विहिरीवरची मोठ हौदात पाणी ओतीत होती. बारड्यांनी घागरींनी माणसं हौदातलं पाणी उपसत होती. आगीवर लांबूनच फेकत होती. आगीच्या धगीनं मागं मागं पळत होती. माणसांना आगीपुढं अपयश आलं होतं. संपूर्ण गंजी व छप्पर भस्म करून आग विझत चालली होती. इनामदारांचा रागीट बनला चेहरा आगीच्या उष्णतेनं लाल झाला होता. एवढ्यात बाबू कोळी गावाकडून पळत पळत धापा टाकीत मळ्याकडे आला. त्याचा श्वास मोठ्यानं चालला होता. धापलत तो इनामदारांच्या जवळ गेला. इनामदारांना म्हणाला, सरकार सरकार, घात झाला, घात झालाय. वहिनी साहेब माघारी आल्यात. भाल्या बेरडानं शिपुरीच्या वाड्यात बैलगाडी लुटली. तुम्हाला घराकडे बोलवलंय, चला लवकर. बाबू सांगत होता. इनामदारांना आपण काय ऐकतोय, खरं का स्वप्नात आहे हेच लवकर समजेना. ते भांबावल्यासारखे झाले. मोठ्यानं बाबूवरच ओरडले, काय सांगतोस? हो वय सरकार, खरं तेच सांगतोय. आत्ताच वाड्यावरनं आलो ना मग, तर तिथं रडारडी चालली आहे. खोटं कशाला सांगायचं? उभ्या उभ्याच इनामदार रागाने थरथर कापू लागले. अगोदरच लाल झालेला त्यांचा चेहरा रागाने जास्तीच लालबुंद बनला. त्यांचं दिस भरलं म्हणून माझ्या वाट्याला आला.
असं म्हणतच इनामदार घोडीवर चढले. घोडीचा लगाम खेचला. कुणाच्या ध्यानात यायच्या आत इनामदार गावाच्या दिशेनं दौडत सुटले. भांबावलेली माणसं असं अचानक इनामदारांना काय झालं म्हणून बावरून गेली. इनामदार वाड्यात आले तसा वाड्यातला गोंधळ थांबला. बैलगाडी बरोबर गेलेले भालदार मांग सोप्याच्या पायरीजवळ खाल मानेनं उभे होते. पायरीवर पाय देता देता इनामदार क्षणभर मांगाच्याकडे वळले आणि करड्या आवाजात त्यांनी विचारलं, काय झालं रे? भाल्या बेरडानं वाटमारी केली जी शिवपुरीच्या वाड्यात. एक जण उत्तरला, मग तुम्ही काय झोपला होता सगळ्या रांडाच्यानो? इनामदार एका दमात बोलले, आम्हाला बी मारलं. दुसऱ्यानं खाल मानेनंच उत्तर दिलं. तसे इनामदार एकदम भडकले आणि मग हिथं कशाला आलायसा तोंड दाबायला, असं म्हणून त्यांनी मांगांच्या अंगावर हातातली काठी सपासप ओढली. मांग वेदनानी कळवळले. इनामदार सोपा चढून माझ घरात गेले. त्यांच्या सूनबाईनं घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. त्याचप्रमाणे भाल्यानं उद्धटपणानं दिलेला निरोप पण दिला. तशी इनामदारांची तळपायाची आग मस्तकाला भिडली. ते तरा तरा वाड्या बाहेर पडले आणि घोडीवर बसून इस्लामपूरच्या दिशेनं धावू लागले. रस्त्यानं ते स्वतःशीच पुटपुटत होते. भाल्यानं कडतं काढलं, घात केला, त्याचा ह्यो घास नवा, बापू पाटलाचा हात असला पाहिजे. तेनच भाल्याला पूस दिली असेल. गंजी आणि सप्पार सुद्धा बापूनच पेटवले. या बिगार एकाच व्यक्तीचं हे असं होणार नाही. मला पण हिरोजी इनामदार म्हणते ती ही नागाची अवलाद आहे. डाव घेतल्या बिगार मी पण राहायचा नाही. बघता बघता इनामदारांचा घोडा इस्लामपुरात पोचला आणि पोलीस स्टेशनकडे वळला. पोलीस स्टेशनमध्ये फौजदार मुलांनी टेबलावरची कागदपत्रे चाळण्यात गुंग होता. इनामदारांच्या नमस्कारानं तो भानावर आला. इनामदारांना समोरच्या आडव्या बाकावर बसायला सांगत बोलला, काय सावकार, लवकर भेट दिलीत? काय काढलं जरुरीचं काम? आणखी कुठं मारामारी झाली? फौजदार कुत्सितपणानं बोलला. इनामदारांचा चेहरा काळवंडला. मुलान्याला लाचारपणानं हात जोडीत इनामदार म्हणाले, नाही साहेब, मारामारी नाही, काम माझंच आहे. भाल्या बिरडानं माझी आबरू घालवली, त्यानं माझ्या सुनेची वाटमारी केली या, आणि त्याच वक्ताला बापू पाटलानं माझी मळ्यातली कडब्याची गंजी आणि सप्पार पेटवलं. त्यासाठनं आलो या साहेब, त्यासाठनं. इनामदार घायकुतीला येऊन बोलले. तसा फौजदार मुलाने एकदम डोळं विस्फारून विश्वास न बसल्यासारखा म्हणाला, काय सांगता सावकार, तुमची वाटमारी झाली आणि गंजी बापू पाटलानं पेटवली?
वय साहेब, आज सकाळी झालं हे समजा दिवस उगवताना. इनामदारांनी परत एक वेळ संपूर्ण घटना मुलांना समजावून दिली. मुलाण्याचा विश्वास पटला. त्यानं भरभर संपूर्ण केस व इनामदारांचं म्हणणं लिहून घेतलं. पोलिसांना ऑर्डर सोडली. बग्गी तयार झाली. 4 पोलीस शिपाई बरोबर घेऊन मुलांनी बग्गीत चढला. इनामदारांचा घोडा पुढे दौडू लागला आणि बग्गी ओबडधोबड रस्त्यानं त्यांच्या पाठीमागून पळू लागली. इनामदारांचं सर्वांग घामानं निथळून गेलं होतं. आतल्या आत त्यांचं संपूर्ण मन पेटून उठलं होतं. आज पहिल्यांदाच त्यांना एवढा मोठा धक्का बसला होता. आजपर्यंत त्यांच्या वाड्याकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं नव्हतं. गावाबाहेर अंतूच्या हॉटेलसमोर झाडाखाली माणसांचा एक घोळका बसला होता. इनामदारांच्या प्रकरणाची चर्चा चालली होती. कोणी म्हणत होता, इनामदार केस करायला गेल्या ती म्हणा. अरे केस करून काय होणार? का ते भाल्या थोडाच घावणार आहे? दुसरा, वय पोलीस येऊन तरी काय करणार आहे ते, नुसती चौकशीच की. तिसरा, ते खरं आहे म्हणा. पहिला, भैरू लोहाराच्या भात्यावर पण हीच चर्चा चालू होती. तिथं बाळीशा लुगडा भरूला सांगत होता, मला वाटतंय हे काम बापूचंच असावं. भाल्याचं आणि बापूचं सूत हाय म्हण. सूत हाय पण बापूचा काय संबंध? भैरूमध्येच बोलला. संबंध? अरे आजचं नाही, जत्रेपासनं बापूचं आणि इनामदाराचं साप मुंगसासारखं वैर आहे म्हण. छा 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 छा, मला नाही पटत असलं. बापू पाटील देव माणूस आहे, समोरासमोर मारामारी करील पण माघारी असलं करायचं नाही. त्यो नाही का करीना, पण तो दादू आहे की. हो, त्यो एखादी वक्ताला करील, त्याचा काय नियम नाही. अशी चर्चा संपूर्ण गावभर माणसं सगळीच होती. गल्ली बोळात चर्चा चालू होती. घरोघरी हाच विषय होता. पांडा न्हावी जरासा रंग चढवून हाच विषय लोकांना सांगत होता. बापूंच्या वाड्यात पण इनामदारांच्यात घडलेल्या घटनांची चर्चा चालू होती. बापू आपली हळहळ व्यक्त करीत होते. वाईट झालं म्हणत होते, पण खांबाला टिकून जोत्यावर बसला दादू म्हणत होता, बेस झालं, भाल्यानं चांगलंच केलं, जशाला तसंच पाहिजे.
भाल्या असलं करायचं नाही, ही आवय असली पाहिजे असं बापू म्हणत होते. बापूंना भाल्याचा विश्वास वाटत होता, कारण रात्री तो मुक्कामाला बापूंच्या वस्तीवरच होता. वाड्यात येणाऱ्या माणसाजवळ बापू घडलेल्या घटनेबद्दल खेद व्यक्त करीत होते. एकंदरीत गावात ठिकठिकाणी अशी चर्चा चालू होती. माणसं उलटसुलट बोलत होती. दुपारी 12च्या दरम्यान मुलाण्याची बग्गी गावात आली. ती सरळ चावडीसमोर येऊन चावडी पुढच्या झाडाखाली थांबली. घराकडून येतो म्हणून इनामदार सरळ वाड्याकडे गेले आणि मुलांनी चावडीत वळला. चावडीतल्या कोतवालांची तारांबळ उडाली. पोलीस पाटील सकाळपासून चावडीतच बसून होते. मुलांनी येणार याची त्यांना कल्पना होती. पुढे होऊन पोलीस पाटलांनी मुलाण्याला नमस्कार केला. मुलांनी सोप्यातल्या जाजमावरून आतल्या खोलीत गेला. शिपाई बाहेरच थांबले. म्हादा कोतवालानं खोलीतलं टेबल खुर्ची साफसूफ केली. मुलाण्यानं त्यावर बैठक मारली. पोलीस पाटलांनी चहा पाण्याची व्यवस्था केली. अंतूच्या हॉटेलातून चहा बिस्किट आणली. हातातली कागदं टेबलावर पसरून त्याच्यावर नजर लावून चहाचा गुटखा घेत मुलाने पोलीस पाटलांना म्हणाला, पाटील, ताबडतोब बापू पाटलांना बोलावून घ्या. मुलाण्याच्या या बोलाबरोबर पोलीस पाटलांच्या भुया थोड्याशा उंचावल्या, परंतु काही न बोलता त्यांनी काशीनाथ कोतवालाला बापूंना बोलावण्यासाठी पाठवला. धोतर आखडून काशीनाथ गडबडनं चावडीच्या पायऱ्या उतरला. मुलाण्यानं सर्व कोतवाल बाहेर घालवले. तो आणि पोलीस पाटीलच चावडीत राहिले. इनामदार मागं येतो म्हणून सांगून गेले होते, ते अजून परत आले नव्हते. नुकतंच जेवणखान करून सोप्यातल्या जेनावर बापू कलंडले होते. तेवढ्यात कोण हाय का म्हणून दरवाजातूनच काशीनाथ कोतवालांना हाक मारली. कोण हाय म्हणत बापू चटकन उठून बसले. म्या काशीनाथ कोतवाल आहे म्हणत काशीनाथ पुढं आला. कोण काशीनाथ होय? काय काढलास रे उन्हाचं? काय नाही जे, चावडीत मुलांनी फौजदार आल्या ती, त्यांनी तुम्हाला बोलवायला सांगितलं म्हणून आलोय. काशीनाथच्या या वाक्याबरोबर बापू संचित झाले. कपाळाला आट्या घाली ते आत हाक मारून काशीबाईंना म्हणाले, अगं ऐकलंच का? माझा पटका आण, चावडीत बोलावून आलंय. हातात पटका घेऊन बाहेर येत काशीबाई म्हणाल्या, ते आणि कुणाचं बोलावणं आलं? भर दुपारच्या पाऱ्यात माणसाला काय काम धाम हाय का नाही? द्वाड जरा पडून सुद्धा दिना ते. मुलांनी फौजदार आलाय म्हणा, तेच बोलावणं आहे असं पटका गुंडाळत बापू बोलले.
आणि काय पिढा आली म्हणायची बिनकामाची? अगं पिढा कसली आली या, जळीचा साठणं काहीतरी असायचं. असं म्हणत बापू पायात जोडा चढवून बाहेर पडले. लवकर या, सोप्यातून काशीबाई म्हणाल्या आणि सोप्याला उभा असलेला सर्जेराव झपाट्यानं पायऱ्या उतरून मळ्याकडे पळत सुटला. सर्जेराव भर दुपारचा मळ्यात आला. धापा टाकी त्यानं आंब्याखाली झोपलेल्या दादूला उठवला आणि आबासनी चावडीत मुलांना बोलावून नेल्याची बातमी सांगितली. दादू झटदिशी जाग्यावरून उठला आणि सर्जेरावाला म्हणाला, तू पुढं हो, तालमीत जा. तिथं चिंचच्या झाडाखाली माणसं असतील, वस्ताद पण असतील, त्यासनी सांग. तवर मी आलोच आवरून. बापू पायऱ्या चढून चावडीत आले. मुलाण्याला त्यांनी नमस्कार केला. पोलीस पाटलांनी बापूला नमस्कार केला. काय काम काढलं होतं असं म्हणत बापू मुलाण्यासमोरच्या सतरंजीवर बसले. क्षणभर पोलीस पाटील चुळबुळला. आड्याकडं पाहत मुलाने बापूंना म्हणाला, काय काम? हेच की आज सकाळी इनामदारांची मळ्यातली कडब्यांची गंजी व छप्पर पेटवलं आणि पेटवून दिलं, आणि त्याच दरम्यान शिवपुरीच्या ओढ्यात भाल्या बेरडानं त्यांच्या सुनेची वाटमारी केली. क्षणभर थांबून मुलाने म्हणाला, हे तुम्हाला माहिती असेलच. असं म्हणून त्यानं बापूंच्याकडे रोखून पाहिलं. बापू त्यांच्याकडे बघत हसतच बोलले, होय, ते सकाळी समजलं. लई वाईट झालं. असं होयाला नको पाहिजे होतं, व्हायला नको पाहिजे होतं, पण केलं त्याचं काय? मुलांनी कुत्सितपणानं बोलला. बापू फक्त हं म्हणाले. त्यावर आवाज चढवीत मुलांनी बोलला, पाटील, हे जे भाल्यानं केलं ते त्यानं कोणाच्या तरी सांगण्यावरून केलं असं इनामदारांचं म्हणणं आहे. आणि गंजी व छप्परसुद्धा त्यानं भाल्याला फूस लावली, त्यानंच पेटवलंय. इनामदाराने तशी फिर्याद दिली आहे. मुलाने रागानं बोलून गेला. बापूने त्याच्या बोलण्याचा रोख ओळखला. तसा सुद्धा घडला असेल, काय सांगावं? बापू शांतपणे म्हणाले. तसा मुलाने जास्ती चिडला. मघापेक्षा आवाज चढवून तो बापूंना म्हणाला, पाटील, तुम्हाला सर्व माहिती आहे, सोंग घेऊ नका. मला मला काय विठावं नाही साहेब. तुमचा गैरसमज होतोय असं मला वाटतंय. आणि डोळ्यानं बघितलं असतं तर मी मगा सांगितलं असतं. मला कुणाची भ्या आहे? या वेळेपर्यंत चावडीसमोर माणसांची गर्दी जमली होती. चावडी पुढच्या दगडी हत्तीजवळ झाडाखाली महादू वस्ताद, दादू पिसाळ इत्यादी माणसं 50-50 माणसं घेऊन बसली होती.
त्यांच्या जवळूनच इनामदार त्यांच्याकडे तिरक्या नजरेनं बघत चावडीत गेले. आत येणाऱ्या इनामदारांच्याकडे बघून बापूंच्या डोळ्याला डोळा भिडवत मुलांनी ओरडला, पाटील, हे काम तुम्ही केलं. तुम्हीच भाल्याला फूस दिली. मळ्यातील आग तुम्हीच लावली, अशी इनामदारांची फिर्याद आहे. त्यांनी तसा जबाब दिला आहे. मुलाण्याचा प्रत्येक शब्द बापूंच्या जिव्हारी लागला. आतल्या आत त्यांचा आत्मा वेदनेनं तडफडला. त्यांना डोक्यावर घनाचे आघात केल्यासारखं झालं. क्षणात बापूंचा चेहरा अरक्त झाला. रागानं सर्व अंग थरारलं. त्वेषानं ते बोलू लागले, नाही साहेब, हे खोटं आहे. हे भेडाचं काम म्या केलेलं नाही. माझ्या हातनं असलं होणार नाही. ती माझी अवलाद नमा. ह्यात काहीतरी कपट आहे. हे समद माझ्यावर रचलेलं आहे. माझ्या बापानं गावासाठनं घरदारपणाला लावलं. कुणाच्या वाढल्या पाल्यावर बी पाय दिला नाही. असं आडानं करायचं नाही. सरळ सरळ दोन हात करीन. काय हुयाचं ते समोरासमोर होईल. क्षणभर थांबून औंडा गिळून बापू पुन्हा म्हणाले, मला भाल्या बेरडाची काय गरज? हा, उसण्या ताकदीवर जगणारी माझी जात नव्ह. करायचं ते मनगटावर करीन. असं म्हणत कुणाला कळायच्या आत बापू चौकटीजवळ उभ्या असल्या इनामदारवर चालून गेले. इनामदारला बाहेर ओढला. सोप्यातल्या पायरीजवळचा जोडा उचलला आणि इनामदारावर तुटून पडले. दोन तीन जोड्यात इनामदार आडवा झाला. जोडा लागून त्याच्या डोक्यातून रक्त येऊ लागलं. पोलीस पाटलांनी व मुलांना बापूंना बाजूला ओढलं. बाहेर चावडीसमोर गलबला वाढला. माणसातून पुढे दादू ओरडला, आबा आण त्याच्या आईला, त्याला आज जित्ताच ठेवायचं नाही. असं म्हणत दादू पायरीपर्यंत आला. पाठीमागून त्याच्याबरोबर बाकीची माणसं पण घुसली. पायरीवर उभ्या असल्या पोलिसांनी त्यांच्याशी पायरीवरच रेटारेटी चालू केली. हात उंचावून आत बघत दादू मोठ्यानं ओरडला, साहेब, पुरावा द्यायचा आणि मगच आबाला बोलायचं, नाहीतर चावडीतनं एक बी माणूस जित्ता बाहेर जायचा नाही. व्हाय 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 म्हणत बाकीच्यांनी दादूला प्रतिसाद दिला आणि आरडाओरडीला सुरुवात केली. शिपायांना आत रेटायला सुरुवात केली. मुलांनी बाहेर आला. त्यानं बदललेल्या वातावरणाचा राग, रंग व ओरडणाऱ्या माणसांच्या भावना ओळखल्या. प्रकरण हाताबाहेर जाणार याची त्याला कल्पना आली. माणसानं हात उंचावून शांत करीत तो म्हणाला, पुरावा असेल तरच पाटलांना दोषी ठरवू, अन्यथा सोडून देऊ, असं म्हणून तो आत गेला आणि इनामदाराला म्हणाला, सावकार, बापू पाटलांनी हे केलंय असा तुमच्याकडे काही पुरावा किंवा बघितल्याचं सांगणारं कोणी आहे का? एका हाताने जखम धरून खाली जमिनीवर बसत इनामदाराने नकारार्थी मान हलवली. त्यावर त्रासिकपणानं मुलाने इनामदारांना म्हणाला, पुरावा नसताना कशाला फिर्याद देता? नुसती झंगट लावता आमच्या मागे. परत विचार करून फिर्याद द्या. असं म्हणून मुलाने बापूंना घरी जायला सांगितलं. बापू बाहेर पडले. पायात जोडा चढवून चावडीच्या पायऱ्या उतरले व वाड्याकडे वळले. त्यांच्या पाठीमागून माणसांचा जमाव पांगला. चावडीपुढे शांतता झाली. टेबलावरची कागदाची फाईल मिटवून हातात घेत मुलाने पोलीस पाटलांना म्हणाले, उद्या इनामदारांना घेऊन कचेरीत या, भाल्यावर केस दाखल करू. असं म्हणून तो बाहेर पडला व बगीत जाऊन बसला. बघता बघता बग्गी आली तशी धुळा उडवीत दृष्टी आड झाली. डोक्यातून चेहऱ्यावर रक्त ओघळलेले इनामदार पोलीस पाटलांच्या आधारानं उठून उभे राहिले. कशातरी चावडीच्या पायऱ्या उतरून खाली आले. बरं केलं नाही बापून, क्षणभर स्वतःशीच पुटपुटले. वाड्यापातूर घालवू का? पोलीस पाटलाने विचारलं. ताठ होऊन उसाचा टाकीत इनामदार म्हणाले, नगो पाटील, म्हातारा झालो म्हणून माझा रगात म्हातारा झालेला नाही. अजून असली भेकडं ठेचायची ताकद ह्या माझ्या पायात आहे. असं म्हणून त्याने जोरानं पाऊल उचलून आपटलं व मागे वळून न बघता ते चालायला लागले. त्यांच्यासोबत काही पावलं चालत जात पोलीस पाटील म्हणाले, इनामदार, तुम्ही अतिरेक केला असा, तेवढा बी अन्याय चालत नाही. अशा वागण्यानं चांगलं होयाचं नाही. तुम्ही दोघे बी गावचं पोशिंद हायसा, आपसात बोलून सोडवून टाका ह्यो तिडा. त्यावर रागाने इनामदार म्हणाले, आत्ता ह्यो तिढा सुटायचा नाही. ह्या तिड्याचा बापूला फास लागल्याशिवाय राहायचा नाही आता. आता तुमचं तुमच्याबरोबर, आम्ही सरकारी माणसानं ह्यापेक्षा काय सांगावं? असं म्हणून पोलीस पाटील थांबले व माघारी फिरले आणि बापूला शिव्या घालीत इनामदार तसेच पुढे गेले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.